काल पहाटे उबेरची रिझर्वेशनची ट्रिप आली मला 9,500ची हैदराबादची. तर मला ती ट्रिप बघून त्याच्यावर भरोसाच होत नव्हता की बुवा इतक्या लांबची ट्रिप बी येऊ शकते का. तर इतक्या लांबची ट्रिप शक्यतो कोणी बुक करत नाही. विमानाने जाते, ट्रॅव्हल्सने जातात किंवा ट्रेनने जातात. गाडी बुक करून असे परवडत नाही, त्यामुळं शक्यतो इतक्या लांबची गाडी बुक न कोणी करत नाही. पण तरी पण आम्हाला बुकिंग आलती म्हणल्यावर म्हणलं चला घेऊया. 9,500त 500 किलोमीटरचं दाखवत होतं. तर चला म्हणलं जरी नाही परवडलं तरी पण फिरून तर येऊ का. तर तसं आम्ही अख्ख्या जिंदगीत कधी हैदराबादला नसतो गेलो. तर चला म्हणलं नाही परवडलं तरी फिरून तर येऊ, काही अडचण नाही. तर ट्रिप घेतली मी आणि कस्टमरला पिकअप केल्यावर कळालं की त्यांच्याकडे कुत्रा होता आणि त्यांची हैदराबादला ट्रान्सफर झाली होती. त्यामुळं प्लेनमध्ये तर कुत्रा अलाउड करत नाहीत आणि ट्रेनला संपूर्ण ते कंपार्टमेंटच बुक करावं लागतं. त्यामुळे त्यांच्याकडे सामान पण होतं, तर त्यांनी कॅब बुक केली. म्हणलं चांगली गोष्ट आहे, त्या त्या नादाने निदान आपलं तरी फिरणं होतंय, चांगली गोष्ट आहे, काही अडचण नाही म्हणलं. मस्तपैकी निघालो होतं, 7 वाजता निघालो होतो पुण्यातून. सोलापूरमध्ये 10 वाजायच्या 10, 11, 11:30च्या दरम्यान पोहोचलो होतो. आता मला ध्यानात नाही, म्हणजे ऊन पडलं नव्हतं त्यामुळे ध्यानात नाही, शिराळ पडलं होतं. तर आता ही हैदराबादची ट्रिप होती म्हणजे तेलंगणा ट्रिप होती. आणि मला निम्मा रस्ता क्रॉस झाल्याच्या पुढं कळालं की फक्त तेलंगणा नाही तर कर्नाटक क्रॉस करून मला तेलंगणात जायचंय. तर माझी ऑल इंडिया टुरिस्ट परमिट गाडी आहे. तर मी बऱ्याच जणांना विचारलं की ऑल इंडिया टुरिस्ट परमिटला बाहेर गेल्यावरती काय प्रॉब्लेम येत नाही का. तर महाराष्ट्र परमिट गाडीला बाहेर गेल्यावरती टेम्पररी परमिट काढावं लागतं हे मला माहीत होतं. त्यामुळं मी गाडी घेतानाच ऑल इंडिया परमिट घेतली. तर तरी पण काही लोक असे म्हणजे ग्रुपवर कुठंतरी चर्चा होतच असते की ऑल इंडिया परमिटला पण काहीतरी करावं लागत. त्यामुळं मी आतापर्यंत महाराष्ट्राच्या बाहेर गेलो नव्हतो, त्यामुळं मला तर काय माहीत नव्हतं. आणि माझ्याकडे एवढा जाणकार माणूस पण ओळखीचा नव्हता की मला प्रॉपर त्या गोष्टीची माहिती देऊ शकेन. त्यामुळे एक RTO एजंटचा माझ्याकडे नंबर होता, त्याला मी फोन लावला. तो बोलला की ऑल इंडिया परमिटला काही करायची गरज लागत नाही, त्यामुळे तू तिथं जा आणि टॅक्स भर 70 रुपये पावती फाड तिथं ह्याची चेकपोस्टवरती, असं म्हणजे तिथंच काहीतरी करा सांगितलं त्यांनी. पण मी आता फर्स्ट टाइमच असल्यामुळे मी गोंधळून गेलो आणि मी महाराष्ट्र बॉर्डर क्रॉस करून कर्नाटक बॉर्डरच्या चेकपोस्टवरती चौकशी करण्यासाठी गेलो ते परमिट घेऊन. तर त्या अधिकाऱ्याने माझं परमिटच घेतलं आणि तो बोलला 9,000 रुपये तुला टॅक्स भरावा लागेल. मी म्हणलं त्याला 2च दिवस जायचंय, 2 दिवसाचं टेम्पररी परमिट काढून द्या. तर तो बोलला की ऑल इंडिया परमिट गाडीला टेम्पररी परमिट निघत नाही, तुला 9,000 रुपये टॅक्सच भरावं लागेल, नाहीतर मग तुझं डॉक्युमेंट जमा राहतील आमच्याकडं. <laughs> त्यांनी मला अडवलं नव्हतं, मी स्वतः जाऊन तिथं चौकशी करून तो तसा म्हणला, म्हणलं मी इथून माघारी जातो, माझे डॉक्युमेंट तर रिटर्न जे, का तर मी कर्नाटकमध्ये लय आतमध्ये नव्हतो घुसलो, 4-5 किलोमीटर वरतीच बॉर्डरच्या तो चेकपोस्ट होता. तर म्हटलं मी इथून महाराष्ट्रात जातो, का तर मला वाढच 9,000 चालतं, मी टॅक्सच 9,000 रुपये भरले, मला मागं काय राहायचं, त्यामुळे मी इथून महाराष्ट्रात जातो म्हटलं त्याला. तर तो डॉक्युमेंट सुद्धा देत नव्हता. आणि शेवट मग दुसरा त्याचा जोडीदार का कोणीतरी, म्हणजे इन शॉर्ट त्यांना पैसेच खायचे होते, पण ते बोलून नव्हते दाखवत. तर त्यांना लक्ष द्या का तर मी आतापर्यंत कुणाला पैसे नव्हते दिले, त्यामुळे माझ्या 1% सुद्धा मनात नव्हतं की यांना पैसे द्यावा किंवा 2 नंबर करून पुढे जावा. का तर मी स्वतःहून तिथं जाऊन टॅक्स भरण्यासाठी गेलतो. मी माझे मित्र कोणी असते तर ते पोलिसांनी अडवलं तरी थांबवत नाहीत, अशी वाकडी तिकडी करून गाडी काढतातच. पण मी इमानदारीने टॅक्स भरायला गेलो आणि त्या माणसाने माझं परमिट घेतलं आणि तो बोलला की 9,000 रुपये टॅक्स भर. आता माझं डोकं बंद पडलं, म्हणलं त्याने हे केलंय, आता मग शेवट पुढच्या माणसाकडे गेलो, तो बोलला 500 रुपये दे, तुझे डॉक्युमेंट देतो मी आणून आणि जातो. मग आता 9,000 भरण्यापेक्षा मला वाटलं मग कोणतंच नसण्यापेक्षा हे बरं आहे 500 रुपये, त्यामुळे मी 500 रुपये दिले. पण तिथं सुद्धा मी कन्फ्यूज होतो की पुढं गेल्यावर मला पोलिसांनी अडवलं तर किती फाईन पडन, पण म्हणलं आता पडन ते पडन, का तर तिथं पण खूप टाइमपास झाला होता, कस्टमर पण थांबत नव्हतं, का तर कस्टमर असल्या गोष्टी थांबत नाही, कस्टमर म्हणतं काय झालं चला चला चला, त्यामुळं कस्टमर पण म्हणलं शेवट बिल करायच्या वेळेस त्रास देण्यापेक्षा चला ह्यांना 1000-500 काय फाईन पडून पडून 2,000 3,000 असं काय पडन, चला फिरायला आलो म्हणून सोडून देऊ. तर गेलो पुढं मी त्यांना 500 रुपये देऊन. पुढं गेल्याच्या नंतर मी हैदराबादपर्यंत गेलो, पण मला अडवलं नाही कोणी पोलिसांनी आणि CNGचा पण कुठं प्रॉब्लेम नाही आला. म्हणजे पुण्यापासून हैदराबादपर्यंत सगळ्या ठिकाणी मला CNG भेटला आणि गर्दी पण कुठंच नव्हती, त्यामुळे CNGचा पण एकदम ओके कार्यक्रम झाला. माझं जेवण खावण 2,000तच झालं, म्हणजे येताना तर कस्टमरनेच चारलं मला, आणि 2,000तच CNG 2,000 2100 2200 असं काहीतरी CNG झालाय. जाताना पण तेवढाच खर्च होईल, त्यामुळे काही टेन्शन नाही. आणि तिथं मी त्यांना 5 वाजता ड्रॉप केलं, 5:30 5 वाजल्या होत्या, 5 वाजता ड्रॉप केलं आणि तिथून मी 7:30 8 वाजता निघालो हैदराबादहून परत पुण्यासाठी. तर येताना पण मला कुठंच काय प्रॉब्लेम नाही आला, CNGचा पण प्रॉब्लेम नाही आला आणि पोलिसांनी पण कुठं अडवलं नाही. आणि सोलापूरमध्ये येऊन मी थोडा वेळ थांबलो. सोलापूरमध्ये म्हणजे मी हैदराबादपासून सोलापूरपर्यंत नॉनस्टॉप आलतो, म्हणजे कुठंच थांबलो नव्हतो. त्यामुळे म्हटलं इथं चहा वगैरे पितो, म्हणजे माझं डायरेक्ट पुण्याला यायचं नियोजन होतं, पण सोलापूरमध्ये चहा वगैरे पिण्यासाठी थोडं रील्स बघावं म्हटलं, आपलं नेहमीची परंपरा रील्स बघण्याची, त्यामुळं रील्स बघत होतो थोड्या वेळ आणि चहा प्यावा म्हटलं. चहा पिऊस तर मला 4700 रुपयाची पुण्याची ट्रिप पडली आणि गाडी काढूस तर 2 मिनिटात तर कॅन्सल झाली, म्हणजे फेक ट्रिप होती थोडक्यात. तर म्हटलं सोलापूरमधून ट्रिप पडत नाही म्हटल्यावर सकाळपर्यंत मला पडायला पाहिजे, त्यामुळं मग मी तिथंच थांबण्याचा म्हणजे म्हणलं पुण्याला जाऊन पण सकाळी मला मॅपमध्ये 7 वाजायचं टायमिंग दाखवत होतं. म्हणलं अख्खी रात्र गाडी चालवण्यापेक्षा पहाटे पहाटे झोप पण लागण्याची जास्त शक्यता असते, त्यामुळे म्हणलं सोलापूरमध्येच झोपू आणि उद्या दिवसभर तर झोपायचेच, उद्या दिवसभर तिकडे झोपण्यापेक्षा आता इथं झोपू आणि उद्या दिवसा नाही पडली तरी पुण्याला जाता येईल. त्यामुळं मी सोलापूरमध्येच झोपलो आणि 12 वाजता तर मला काही ट्रिप पडली नाही, त्यामुळे 12 वाजता परत मी सोलापूरहून पुढं निघलो. ट्रिप तर काय पडली नाही, एमटी निघालो, सीटं वगैरे काय भरले नाहीत, का तर मला सीटं भरायला आवडत पण नाहीत. आणि CNGचा वगैरे काय प्रॉब्लेम नाही आला <clears throat> आणि RTOचा पण काय प्रॉब्लेम नाही. फक्त तेच असं झालं की कर्नाटकमध्ये चेकपोस्टला मी तिथे जाऊन त्यांना परमिट दाखवलं आणि त्यांना फर्स्ट टाइम माणूस आलाय म्हणजे त्यांनी राईट हेरलं मला की हा फर्स्ट टाइम आलाय आणि ह्याला चुकीचा नियम सांगितला तरी ह्याला काही कळणार नाही. म्हणजे मला 100% माहिती की कितीतरी ऑल इंडिया परमिट गाडीवाले 2 दिवसासाठी जाऊन येतात आणि त्यांनी म्हणजे माझी मुंबईमध्ये गाडी अडवली होती तर त्यावेळेस मला परमिटला तो पोलीस काहीच बोलला नाही की बुवा तुझा टॅक्स भरला नाही, काय नाही, असं नाही तसं नाही. आणि माझं एम परिवहन ॲपला पण टॅक्स भरलेला परमिट व्हॅलिड दाखवतो 2027 पर्यंत. आणि हा अधिकारी मला म्हणला की 9,000 रुपये टॅक्स भरावा लागेल. तर कशाचा भरावा लागेल काय मला काय कळलं नाही. 9,000 रुपये टॅक्स मागितला त्यांनी कर्नाटकचा. तर म्हणजे मला तर गॅरंटी की तो 100% माझ्याकडून पैसे उकळायच्या नियोजनातच मागत होता. पण आता मला 100% माहीत नसल्यामुळे मी त्याला असं स्पष्टपणे बोलू शकत नाही की बुवा तू चुकीचा बोलतोय असं नाही, का तर <laughs> माहीत नसल्यावर तुम्हाला माहिती आहे फर्स्ट टाइम गेलो होतो महाराष्ट्राच्या बाहेर आणि माझी तब्येत एवढी नाही, त्यामुळं कोणी पण असं चुना लावून जातं. म्हणजे महाराष्ट्रामध्ये ज्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत त्या गोष्टी आपण बोलून दाखवू शकतो, पण माहीत नसलेली गोष्टी आपण एकदम स्पष्टपणे असं बोलून नाही दाखवू शकत. आता भावना समजून घ्या तुम्ही, का तर असं झालं माझ्यासोबत, तेवढेच गोष्टीचा एक त्रास झाला. नाहीतर जाण्याचा आणि येण्याचा खर्च 5,000 पर्यंत जाईन, जेवण खावण सगळं धरून 4,500 मागं राहतील. म्हणजे पाहिजे तेवढा रेट नाही भेटला, पण चला हैदराबाद बघून तर आलो. का तर आमची लहानपणापासूनची आवड फिरणे ही तर सक्सेस होती ना. पैसे नाही मिळो मिळो ती वेगळी गोष्ट आहे, पण आता समजा हे भाडं नसतं तर आम्ही आयुष्यात कधी हैदराबादला गेलो नसतो. पण भाड्याचे निदान भाड्याच्या नादाने निदान हैदराबाद तरी बघून आलो, चांगली गोष्ट आहे. आज असंच फिरत राहा.
अजून एक मला विचारायचं आहे की जर माझी गाडी पोलिसांनी जर अडवली असती तर मला किती रुपयाचा फाईन पडला असता आणि अशी ट्रिप मी भविष्यात घेणं योग्य आहे की अयोग्य हे मला कमेंटमध्ये सांगा. का तर नशिबाने मला पोलिसांनी अडवलं नाही, पण मला वाटतंय पोलिसांनी जर अडवलं असतं तर लांबलचक आमची लिस्ट निघली असती. <laughs> पण मी धाडस करून गेलो पुढं, नशिबाने पोलिसांनी अडवलं नाही. <laughs> आणि ऑल इंडिया परमिट पण हे बाहेरच्या स्टेटमध्ये चालतं का नाही हे पण एकदा सांगा. का तर बरेच जण बोलतात की ऑल इंडिया परमिटला बाहेरच्या स्टेटला काहीच करायची गरज नसते आणि <laughs> बरेच जण बोलतात की टेम्पररी परमिट काढावं लागतं. आणि हा अधिकारी मला बोलला होता की ऑल इंडिया परमिटला टेम्पररी परमिट निघत नाही, जर काढलं तर माझ्यावरती केस होते.